त्यांना इथं आणलं पाहिजे. जे लाभार्थी झाले नाही त्यांना लाभ दिला पाहिजे. आणि या दोन्ही गोष्टीमध्ये सक्षमपणे तुमच्यावर संजय पाटील आला. आणि त्यामुळं आता काळजी करायची गरज नाही. मोदीजींना पंतप्रधान करायचं आहे तर धैर्यशील मानेंना खासदार करायचं, आणि त्यांना खासदार करायचं असेल तर सगळ्या गोष्टी म्हणजे आज एका कोणी उमेदवारी जाहीर केली, काल एक उमेदवारी जाहीर केली, काल जयसिंगपूरला एक सभा झाली, तिकडे एक सभा झाली, कोण शाहूवाडीचा उमेदवार आले त्यांनी चालू केलं, सगळ्या गोष्टी झाल्या. कालची सभा जयसिंगपूरची मोठी झाली असे म्हणतात, मला काही मी बघितलं नाही. त्या सभेमध्ये बोलता बोलता बंटी पाटलांनी सांगितलं, आमदार बंटी पाटील बोलता बोलता म्हटले तिथं की गणपतराव दादा तुम्ही काळजी करू नका, तुमच्या उजव्या बाजूला जयंत पाटील आहेत, डाव्या बाजूला बंटी पाटील आहेत, तुमची कवच कुंडल आहे, तुम्ही काळजी करू नका. बरं आहे ना? का चुकलं ना माझं? गेल्या 2-3 वर्षात आमचे भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते अधिक बारीक नजर लावून बघतायत गेल्या 3 वर्षामध्ये की जेव्हा जेव्हा भारतीय जनता पार्टीचे मंत्री नेते जेव्हा जेव्हा शिरोळ तालुक्यामध्ये आले, ते ज्योतिरादित्य शिंदे असू देत, ते नितीन गडकरी असू देत, जेव्हा जेव्हा या तालुक्यात आले मध्ये तेव्हा तेव्हा त्या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा एकही कार्यकर्ता समोर नसताना या मंत्र्यांच्या गाडीमध्ये कोण होतं? आठवते कोणाला? कोण होतं? आमच्या गाड्या 5 नंबरला, यांची गाडी 1 नंबरला, हे गाडीमध्ये हे. मग हेच मंडळी जर पुढे जात असतील, बंटी पाटील साहेब त्यांना म्हणत असतील की कवच कुंडल आहे, माझं एक मी लहान आहे, धैर्यशील माने साहेब आहेत, सगळी मंडळी आहेत, मी लहान आहे वयानं, त्यांच्या एवढा मोठा नाही, पण गणपत दादांना मी या निमित्तानं, या मेळाव्याच्या निमित्तानं एक साधी आठवण करून देणार आहे की कृपा करून देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी, देशाचे गृहमंत्री माननीय अमितजी शहा यांना कृपा करून अंगावर घेऊ नका. तुमच्या अडचणी तुम्ही नितीन गडकरींना सांगितलेल्या आहेत, नितीन गडकरी साहेबांनी त्या केंद्रात सांगितलेल्या आहेत, आणि केंद्रातली दोन अशी मंडळी आहेत, त्या मंडळींचा प्रघात प्रताप, त्यांचा या मंडळींचा धाक हा पूर्ण भारत देश बघतोय. त्यामुळे माझी एक लहान म्हणून लहान तोंडी मोठा घास विनंती आहे की तुम्ही काल भूमिका घेतली असली तरी तुम्ही प्रपंचिक माणसं आहात, संस्था तुमच्या आहेत, व्याप मोठा आहे, चुकून वक्रदृष्टी झाली कारण देशामध्ये पुन्हा पंतप्रधान कोण होणार आहेत, देशाचे गृहमंत्री कोण होणार आहेत, देशाचे सहकार मंत्री कोण आहेत?
संस्था मल्टीस्टेट आहे, त्यामुळे माझी काळजी करा. कृपा करून कुठलीही कवच कुंडला कोणालाही उपयोग होत नाही. अजित पवार साहेब आमच्याकडे आले, हसन मुश्रीफ साहेब आमच्याकडे आले, अशोक चव्हाण साहेब आमच्याकडे आले, सगळ्यांची कवच कुंडलं होती. त्यामुळं आपल्याला सगळ्यांना एक दिलानं उद्याच्या.